आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Ahmednagar तालुक्यातील घोसपुरी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला असून 2 ते 3 महिन्यांची गरोदर असलेल्या महिलेला गावातील काही पदाधिकाऱ्यांकडून जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे. पीडित महिलेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार ते घोसपुरी येथील महाराष्ट्र शासनाच्या जागेवर गेल्या 40 ते 45 वर्षांपासून वास्तव्यास आहेत. यापूर्वी 3 वेळा घरकुल मंजूर झाले, तरीही सरपंच विठ्ठल हांडोरे यांनी जाणून बुजून अडथळे निर्माण केले. शासनाच्या जागेवर घरकुल बांधता येत नाही असे सांगत त्यांनी मंजूर घरकुल देण्यास नकार दिला. 2 ऑगस्ट 2025 रोजी माजी उपसरपंच विठ्ठल हांडोरे आणि सध्याचे उपसरपंच संतोष खोबरे जेसीबी घेऊन पीडितांच्या घराजवळ आले आणि घर पाडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पीडित महिलेची सून कविता स्वामी चव्हाण आंघोळ करून कपडे बदलत होती. त्या अवस्थेतच हांडोरे आणि खोबरे यांनी घरात घुसून तिच्या अंगावरचे कपडे फाडले. जातीवाचक शिवीगाळ करत तिला केस धरून ओढत घराबाहेर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कविता चव्हाण ही 2 ते 3 महिन्यांची गरोदर असून तिच्या पोटावर लाथ बसल्यामुळे तिला दुखू लागले. तिच्यावर झालेल्या मारहाणीमुळे ती जखमी झाली असून तिला तात्काळ नगर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेची तक्रार नगर तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी उपचारासाठी पत्र देत तिला रुग्णालयात पाठवले. मात्र हॉस्पिटलमध्येही तिला आणि तिच्या नातेवाईकांना पुन्हा धमक्या देण्यात आल्या. तुम्ही जर आमच्या पाहुण्यांविरुद्ध तक्रार केली तर गावात राहू देणार नाही अशी धमकी दिल्याचे पीडितांनी सांगितले. या सर्व प्रकारामध्ये संदेश कारले नावाच्या व्यक्तीने देखील पीडितांना शिवीगाळ करत दमदाट केली. माझे नाव संदेश कारले आहे, मी काय करू शकतो हे तुम्हाला माहिती नाही असे म्हणत त्याने पीडितेला घाबरवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात संबंधित आरोपींवर अॅट्रॉसिटी कायद्यांतर्गत कठोर कारवाई व्हावी अशी मागणी पीडित कुटुंब आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.
माझं नाव योगेश सर्जेराव चव्हाण, राहणार घोसपुरी. हे आम्ही घोसपुरीला राहतो आणि तिथे आम्ही राहत असताना ते विठ्ठल हांडोरे आणि संतोष खोबरे हे आमचे, आम्ही घरी कोणी नसताना घरी आले आणि त्यांनी जेसीबी लावला. जेसीबी लावला. माझी भाऊजाई आंघोळ करून घरात घुसली. ते बाहेर निघत नाही म्हणून विठ्ठल हांडोरे आणि संतोष खोबरे यांनी मारहाण केली तिला. मारहाण केल्यानंतर त्यांना साहेबांका आम्ही हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आल्यानंतर तिथं संदेश कारले साहेब आले. तिथं आम्हाला जातीवादीवर शिवेगाळ केली. शिवेगाळ केल्यानंतर आम्ही इथं DSP ऑफिसला पत्र देण्यासाठी आलो, निवेदन देण्यासाठी. हो, तोफखान्याला तक्रार दिली. आमचं एवढंच म्हणणं आहे की यांच्यावर, या तिन्ही माणसावर गुन्हा दाखल व्हावा.
सांगितलं तपास.
तपास करून गुन्हा दाखल करा.
हा, तपास करून.
पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिले की पारधी समाजावर होणारा अन्याय तो थोडा दूर करा म्हणून. आमच्या माझी भाऊजाईच्या सोनाला गावातील घोसपुरी गावातील सरपंचांनी, दोन्ही सरपंचांनी मारहाण केलेली आहे. पारधी समाजावर ज्या पारधी वाचक पारधड्यांच्या आईचा भोसडा अशा शिव्या दिलेल्या आहेत त्यांनी आणि त्यांचा काही संबंध नाही त्या घरापाशी जायचा. ती शासनाची जागा होती, शासनाच्या जागेवर 30-40 वर्षापासून राहतात तिथं. आणि तिला मारहाण झाल्यामुळं माझ्या भाऊजांनी मला फोन करून सांगितलं बा की बुवा असं असं झालेलं आहे, मारहाण झालेली आहे. मग ते पोलीस स्टेशनला आले, नगर तालुका पोलीस स्टेशनला. तिथं पोलिसांनी त्यांना एक अर्ज दिला आणि सिव्हिलला जाऊन चेक करा म्हणून सांगितलं. तर तिथं गेल्यानंतर त्या मुलीला चेक करीत होते डॉक्टर साहेब. तिथं आला एक जण आला, त्यांना काय ओळख, एक जण आला आणि तो म्हटला की मला मला ओळखलं का? मी म्हणलं नाही बा, आमचा काही संबंध नाही ओळखायचा. त्याने लगेच सुरुवात केली ते माझ्या भाऊजाईला शिवाय द्यायचा, पारधड्यांच्या आईचा भोसडा, तू कसं काय आमच्या पाहुण्यावर केस करते, मग बघतो म्हणे मी, एवढं बोललो. तर त्याच्यावर गुन्हा दाखल, आमचं म्हणणं आहे की बा दोन्ही सरपंचावर आणि संदेश कार्यालयावर गुन्हा दाखल व्हावा अॅट्रॉसिटीज.